अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे माजी अध्यक्ष नरेंद्र दाभोळकर यांची 2000 साली हत्या करण्यात आली होती. ज्या आरोपींनी हत्या केली त्यांच्या विरोधात आज पुणे येथील कोर्टामध्ये सुनावणी होती. या सुनावणी दरम्यान नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणी सचिन अंदुरे, शरद कळसकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकरवर गुन्हा सिद्ध झाला असून या दोघांना 5 लाखाचा दंड आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. या हत्येनंतर तब्बल 11 वर्षानंतर दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे.
जवळजवळ तुम्हाला असं माहिती नाही, 2013 साली, म्हणजे जवळपास 11 वर्ष झालेली आहे आणि कित्येक वर्ष तर आरोपी सापडतच नव्हते. त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे, अख्ख्या देशामध्ये जे आहे फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या. शेवटी ही आरोपी हे सगळे भेटले आणि ही जी केस जी आहे शेवटी ही आज पूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये एक कळसकर आणि अंदुरे या दोन आरोपींना ज्या जन्मठेप, 5 लाख रुपयाचा दंड वगैरे आणि तिघेजण जे आहेत हे पुराव्या अभावी त्यांना सोडण्यात आलं. खरं म्हणजे हे दोन चार ते ज्या हत्या झालेल्या आहेत दुर्दैवाने, मग दाभोळकरांची, त्याच्यानंतर पानसरे साहेबांची, त्यांच्यानंतर कलबुर्गी, गौरी लंकेश, तर याच्या असं सुद्धा मध्ये मध्ये असं येत होतं की हे एक दुसऱ्याशी लिंक्ड आहे. हे हत्या करणारे लोक जे आहेत किंवा काही संघटना आहेत असं वर्तमानपत्रात येत होतं. मला त्याच्याबद्दल काही खात्रीची काही माहिती नाही, परंतु याचा काहीतरी संबंध आहे का? कारण ही सगळे जे आहेत हे सगळे जे आहेत स्पष्टपणे समाजसेवा करणारी सगळी मंडळी होती. निर्भीडपणे जे आहे समाजातील चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवणारे असे समाज सुधारक असे होते. दाभोळकरांच्या बाबतीमध्ये तेच अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. किंबहुना महाराष्ट्र सरकारनं अंधश्रद्धाच्या विरुद्ध कायदा निर्माण केला पाहिजे आणि जे जे लोक अंधश्रद्धा निर्माण करत असतील त्यांच्याविरुद्ध पावलं उचलली पाहिजे असा सुद्धा त्यांचा आग्रह होता. आणि नंतर मग काही वर्षांनी अर्थातच तो कायदा जो आहे निर्माण केला. आता तो किती इफेक्टिव्ह आहे, नॉन इफेक्टिव्ह आहे हा भाग वेगळा, पण त्यांचा आग्रह होता की अंधश्रद्धेचा जो कोणी कोणी प्रचार प्रसार वापर करत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई कायद्यानं झाली पाहिजे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.